डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, हा माझ्या सुपीक डोक्यातला बाळबोध प्रश्न जरी असला तरी तो मला विचारायचा आहे, तो यासाठी की इराण आणि pakistan, pakistan सुद्धा इस्लामिक स्टेट आहे. कदाचित इराण बरोबरची पाकिस्तानची जवळीक लक्षात घेऊन donald trump पाकिस्तानला, खास करून त्यांचा लष्करशाह जो आहे आसिफ मुनीर, त्याला कुरवाळत असेल. पण यातून पुढे मागे पुन्हा भारत pakistan अशी काही युद्धजन्य परिस्थिती किंवा युद्ध असा काही भडका उडू शकतो का?
तर बघा आशिषजी, हा निश्चितपणे बाळबोध प्रश्न नाहीये. उलट मी तुम्हाला यासाठी यासाठी तुम्हाला मी तुमचं कौतुक करतो की मी गेल्या दहा दिवसांपासून प्रत्येक न्यूज चॅनलला आहे आणि माझी फार इच्छा असते की कोणीतरी पाकिस्तानवरती विचारावं, कारण लोक म्हणतात रशियाची भूमिका काय असेल, चीनची भूमिका काय असेल, अरब देशांची भूमिका काय असेल. अरे पण त्याच्यातला जो मेन प्लेअर आहे तो pakistan आहे. आता सगळ्यांना असं वाटतं की का आसिम मुनीरला, तुम्हाला कल्पना आहे की त्या आसिम मुनीरला donald trump यांनी व्हाईट हाऊसला बोलवलं, त्यांनी त्यांना जेवण दिलं, त्याच्यासाठी लंच होस्ट केलं. हे अचानक प्रेम का आलं? अहो याच डोनाल्ड ट्रम्पनी पाकिस्तानसाठी दोन शब्द वापरले होते. त्यांना सांगितले डिसिटफुल म्हणजे अत्यंत धोका देणारा देश, आणि दुसरा शब्द वापरला होता सेफ हेवन फॉर टेररिस्ट, दहशतवाद्यांचं स्वर्ग. असं म्हणून जो पाकिस्तानला ज्यांनी हिणवलं, ज्या डोनाल्ड ट्रम्पनी, त्या डोनाल्ड ट्रम्पनी आसिम मुनीरला का जेवण घातलं? हे लक्षात ठेवा, या संदर्भामधली प्लॅनिंग होती इराण. आणि हे लक्षात ठेवा की आज पाकिस्तानचा सोशल मीडिया ओपनली म्हणतोय आम्ही इराणच्या बाजूने आहे, पण तसं नाहीये. आज पाकिस्तानच्या पूर्ण समर्थनाने डोनाल्ड ट्रम्पनी ऑपरेशन केलेलं आहे. कारण जी इराणची पूर्ण माहिती आहे, ही सगळी माहिती कोणाच्या माध्यमातून डोनाल्ड ट्रम्पकडे पोहोचली असेल? सगळे न्यूक्लिअर त्यांच्या साईट्स आहेत, त्या सगळ्या गोष्टी आहेत. लक्षात घ्या, तुम्ही बघा इराणच्या पुढे कोण आहेत? इराणच्या पुढे सौदी अरेबिया आहे, जॉर्डन आहे, त्याच्या पुढे युएई आहे, कतार आहे, पण इराणच्या मागे कोण आहे? इराणच्या मागे एकच देश आहे आणि तो आहे pakistan. आणि मी स्पष्टपणे सांगतो, पाकिस्ताननी इराणच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आहे आणि या बाबतीमध्ये त्यांनी हँड इन ग्लोव्ज केलेला आहे, ज्यासाठी pakistan प्रसिद्ध आहे की अशा प्रकारचा धोका देण्यासाठी याच पाकिस्तानचा वापर अमेरिकेने शीतयुद्धाच्या काळामध्ये अशाच पद्धतीने करून घेतला. आणि आज पुन्हा अचानकपणे आसिम मुनीरला व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं जातं, त्याला जेवण घातलं जातं. त्याच वेळेला संशयाची पाल चुकचुकत होती, काहीतरी भयानक घडणार आहे, आणि तोच पाठ तुम्हाला दिसून आला. इराणच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, तो पण पाकिस्तानच्या मदतीने.
डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, पुन्हा एक प्रश्न तोच आहे की भारताच्या निर्यातीवरती काही परिणाम होईल का किंवा तेलाच्या किमती वाढतील का, हे तर आहेच, पण त्याचबरोबर शांततेचं आवाहन कोणी करायचं? युनायटेड नेशन्स काही काम करताना दिसत नाहीये, कुठली तशी संस्था ही अस्तित्वात आहे आता तसं सध्याचं वातावरण दिसत नाहीये. आणि कुणाला शांततेचं आवाहन करायचं तर का करायचं? कारण खूप पुढे निघून गेलाय, इस्रायलही पुढे निघून गेलाय, इराणही पुढे निघून गेलाय आणि संभ्रमाची अवस्था आहे. अशा वेळी जगाचं नेतृत्व कोण करू शकतं, कोणाकडे बघावं, अशी परिस्थिती निर्माण झाली नाही का?
अगदी नक्की निर्माण झाली आहे. राष्ट्र बलवान झालेत, संघटना कमकुवत बनल्या आहेत, ज्याला पाहिजे तो तसं वागतो आहे. राष्ट्रांसाठी आपले हितसंबंध महत्वाचे बनलेत. अमेरिका म्हणतो अमेरिका फर्स्ट, इंग्लंड म्हणतो इंग्लंड फर्स्ट, युरोप म्हणतो युरोप फर्स्ट. जो तो फर्स्टची भाषा करतोय तो इतरांविषयी विचार करत नाहीये आणि मला जे पाहिजेल आहे ते मी कसंही करून करून घेईल. आणि त्यामुळे झाला असा प्रकार की जो दुसऱ्या महायुद्धानंतर तिसरं महायुद्ध घडलं नाही, कारण युएन स्ट्रॉंग होती, अनेक संघटना संस्था संघटना स्ट्रॉंग होत्या, राष्ट्र एवढी बलवान नव्हती. पण आता ह्या संघटना या पूर्णपणे यांची जी भूमिका आहे ही कालबाह्य ठरलेली आहे. युनायटेड नेशन हा केवळ टॉकिंग पॉइंट्स बनलेला आहे. इथं फक्त या बोला, रिझोल्युशन पास करा, निषेध करा, याच्या व्यतिरिक्त पुढे जायला हे लोक तयार नाहीयेत. आणि त्यामुळे झालं असं आहे की ती युनायटेड नेशन कटपुल कठपुतली बनली आहे मोठ्या मोठ्या पॉवर्सच्या हातामधली, विशेष करून अमेरिकेच्या हातामधली. त्यामुळे यांच्याकडनं कसल्याही प्रकारच्या अपेक्षा नाहीयेत.